त्याचा काय उद्देश आहे आणि अ, काय बँकेची माहिती थोडक्यात आम्हाला सांगा.
सांगोला अर्बन बँक गेली एकोणतीस वर्ष सांगोलकरांच्या सेवेमध्ये आहे. अर्बन बँका दिवसेंदिवस अडचणीत येत आहेत. देश पातळीवर दोन हजार संख्या असणारी सध्या आकडा हा चौदाशे वाढलेला आहे. म्हणजे शासनाचं असं धोरण आहे की तो आकडा पाचशेपर्यंत खाली आणायचा आहे. त्याचं कारण असं की काही बँकामध्ये संचालक मंडळांनी अधिकाऱ्यांनी मिळून काही घोटाळे केले, त्यामुळं अर्बन बँका अडचणीत आल्या. सांगोला अर्बन बँक ही राजकारण बरदास्त नसणारी एकमेव बँक आहे, ज्यामध्ये लोकांच्या प्रेमावर, आपल्या आशीर्वादावर आणि आमच्या प्रयत्नावर ही सध्या बँक चालू आहे. परंतु मगा सांगितल्याप्रमाणे आर्थिक मंदीची लाट, लोकांमध्ये निरुत्साह, बाजारपेठेमध्ये असलेली तीव्र स्पर्धा, धंदे व्यवस्थित चालत नाहीत आणि लोकांमध्ये विलफुल डिफॉल्टर म्हणतो आपण, तर पैसे असूनसुद्धा पैसे न भरण्याची प्रवृत्ती, त्यामुळे दिवसेंदिवस सर्व बँका अडचणीत येत आहेत. असेच ह्या ह्या अशा कारणामुळं सांगोला अर्बन बँक आपली गेल्या दोन तीन वर्षापासून अडचणीमध्ये होती. रिझर्व्ह बँक काय करते की आम्हाला संधी देते की तुम्ही अडचणीतून बाहेर पडा. लोकांच्या ज्या ठेवी घेतलेल्या आहेत त्या ठेवी आम्ही लोकांना वाटतो आणि कर्ज देतो, त्या वसूल करणं आमचं काम आहे. आपणाला सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की ज्यावेळा आम्ही लोकांच्या ठेवी देतो त्या ठेवी परत परत करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत आणि आमच्या सर्वांच्या उतार्यावर जवळजवळ बोजे चढले तर त्यामुळं जरा उद्या बँक अडचणीत आली तर आम्हाला आमची प्रॉपर्टी विकून तुम्हाला ठेवीदाराच्या ठेवी परत देण्याचा आम्हाला आदेश आहे. त्यामुळे वसुली हा आमचा महत्त्वाचा भाग आहे. दिलेलं कर्ज वेळेत आणि वेळेत वसूल करणं, मुदतीत वसूल करणं हे आमचं काम. बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा कर्ज थकबाकीमध्ये जातं, प्रत्येक महिन्यात हप्ता भरणं अनिवार्य असतं, परंतु तीन हप्त्यामध्ये गेलं की कर्ज एन पी एमध्ये जातं आणि आर बी आय सांगतं की तुम्ही कारवाई चालू करा. बऱ्याच वेळा असं होतं की एखादी नोटीस दिली की त्यानंतर लोकांना वाईट वाटतं की आम्हाला नोटीस आली, इतका मोठा माणूस आम्ही, आणि दोन तीन नोटिसा गेल्यानंतर एकशे एक दाखल होतं, एकशे म्हणजे कायदेशीर कारवाई चालू होते. कायदेशीर कारवाई सुरू झाल्यानंतर एकशे दाखला मिळाले की त्यांची बँक अटॅचमेंट होती, खाते लॉक होतात, कर्जदाराची आणि जामीनदाराची प्रॉपर्टी बोजा चढला जातो आणि ते तारखा पडतात. तरीसुद्धा रिझर्व्ह बँक आणि आम्हाला सहकार घालतात, त्यांनासुद्धा संधी देतं, एक दोन तीन तारखा देतो, तुम्ही वेळेत पैसे भरा, बोजा निलाव काढून बोजा तुमचं प्रॉपर्टी विकून तुम्ही बेघर होणे हा शासनाचा, रिझर्व्ह बँकेचा आणि आमचाही उद्देश असतो. परंतु बऱ्याच वेळा ह्या गोष्टी घडत नाहीत आणि ज्यावेळेला अशा कारवाई आम्ही चालू करतो त्यावेळेला कर्जदारांना जामीनदार नाराज होतात आणि त्या आदेशापोटी काही जण रागात जातात आणि अशा पोटी त्यांना मग थोडंसं आमच्या उलट कारवाई केली जाते. आता बऱ्याच वेळा असं होतं की ज्यावेळेला आम्ही कर्ज घेतलं त्यांना मंजूर असतं, हप्ते भरले असतात, तरी सुद्धा ते कोर्टामध्ये जातात. हायकोर्टामध्ये सध्या एक केस चालू आहे.
आम्हाला त्या गोष्टीला सुद्धा फेस करावं लागतो. आणि अशा गोष्टीतूनच मग थोडंसं वाद निर्माण झाल्यानंतर मग थोडंसं बँकेचे बघायला प्रश्न येऊ शकतात. अशा कारणामुळेच आपल्या गेल्या दोन वर्षापासून होतं. पण गेल्या दोन वर्षामध्ये, गेल्या विशेषतः चोवीस पंचवीसमध्ये संचालक मंडळांनी, कर्मचाऱ्यांनी, आमचे कर्जदारांनी, ग्राहकांनी आम्हाला भरपूर साथ दिलेली आहे आणि उल्लेखनीय कामगिरी करत कडक कारवाई, कायदेशीर कारवाई केल्यामुळे आमची वसुली चांगली झालेली आहे. रिझर्व्ह बँकेला जे अपेक्षित होतं तेवढं झालेलं आहे आणि विक्रमी नफा आता आता सांगितल्याप्रमाणे आठ कोटीचा नफा झालेला आहे. तर त्यामध्ये गेल्या वर्षी आमचा दोन कोटी तोटा होता, तो भरून आता जवळजवळ दोन कोटी चोवीस लाखाचा यावर्षी आपला अंदाजपत्रकी नफा आहे आणि यावर्षी दहा दहा पर्सेंट दहा टक्के आपण लाभांश जाहीर करतोय. आमची विनंती आहे आपणा सर्वांना, मग शिवाजीनारायण सांगितल्याप्रमाणे की ज्यावेळेला अशी एखादी बातमी होते, नाराज झालेला एखादा कर्जदार त्यामध्ये असतो, तर त्यांनी तुमच्या आल्यानंतर त्याचा शहानिशा करावा. बरं असं होतं की आतापर्यंत ज्या दहा वीस पेपर बातम्या आल्या त्या सगळ्या आमच्या फेवर होत्या, मग त्यामध्ये आता आमची काही चूक नव्हती. एका दुसऱ्या केसमध्ये असं होऊ शकतं. अशा काय बातम्या आल्या की थकबाकी वाढलेले आहे, बँका अडचणीत आलेले वगैरे, अशा गोष्टीसुद्धा आम्ही सहन गेलो. त्या संकटातून ज्या सगळ्या अर्बन बँका जातात त्या बँकेतून सुद्धा आम्ही गेलो आहोत. पण आपल्या कृपेनं आमच्या सर्वांच्या सहकार्यानं आपण त्यातून बाहेर पडलेलं आहे. भविष्यामध्ये बँक सांगोला तालुका परिसरामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक अग्रसर बँक म्हणून आणि आर्थिक स्तर उंचवण्यासाठी कायमची पडत राहील. आपणा सर्वांची साथ अपेक्षित आहे. कर्जदार आणि ठेवीदार जे कोण असतील त्या लोकांना आमची विनंती आहे की त्यांनी आम्हाला बँकेला सहकार्य करावं. आपणा सर्वांना सुद्धा माहिती की सांगोलकरांची बँक आहे, आपणा सर्वांची अटॅचमेंट अतिशय महत्त्वाची आहे. आपण या सर्वांनी येन तेन मार्गाने बँकेची अटॅचमेंट करावी. जे ज्या काय अडचणी असतील त्या आम्ही इथं सदैव संचालक मंडळ तयार आहोत आपल्या सेवेसाठी. कधी आम्हाला फोन करा, काय अडचणी आली, कर्ज मिळत नसलं, काय अडचण असेल, कारवाई असू द्या किंवा शंका असू द्या की एखादी पेपरला बातमी द्या असू द्या, आम्हाला विचारणा करा. शंभर टक्के आम्ही तुमच्या शंकेचं निरसन करू. तुम्ही आमच्यासोबत राहा. आमची तुमच्या सेवेसाठी सदैव बँक सांगोलकरांसाठी सदैव तयार.